नमस्कार. वारकरी परंपरा ही मोठी परंपरा आहे. संत नामदेवापासून संत ज्ञानदेव, संत निवृत्तीनाथ, सोपानदेव, संत मुक्ताबाई, संत जनाबाई असे अखंड महापुरुष आणि संतांनी एकत्र येऊन संतांचा हा मेळा एकत्रित येऊन विठ्ठलाचे जे भक्त आहेत, ज्यांनी समाज प्रबोधन केलं, त्या सर्व संतांचा वारकरी संप्रदाय आहे. आणि तुम्हा सर्व माऊलींना, वारकऱ्यांना, जे खरे वारकरी आहेत, तुकाराम महाराजांच्या, नामदेव महाराजांच्या विचारावर चालणारे वारकरी आहेत, त्या वारकऱ्यांच्या वारकरी संप्रदायांना गालबोट लावण्याचं काम आज घडीला केलं जात आहे. माऊली, माऊली, सुप्रीम कोर्टानं काही वर्षांपूर्वी, मला ॲक्युरेट तारीख आठवत नाहीये म्हणून मी ती तारीख सांगत नाही, पण काही वर्षांपूर्वीचीच घटना आहे, ती तुमच्या सगळ्यांच्या स्मरणात आहे. म्हणजे जो बलात्कारी व्यक्ती आहे आसाराम बापू, याने काहीतरी लोकांना एकत्रित करून हरिनामाचा उच्चार घेऊन आणि ढोंग करून त्यानं आपल्या लोकांवर मेंदूवर परिणाम पाडला, ब्रेन वॉश केलं लोकांचं. आपल्या वारकरी संप्रदायामध्ये सर्वोच्च स्थान गाथेला आहे. Dnyaneshwar Mauli महाराजांनी जी अमृत भावार्थ दीपिका अर्थात ज्ञानेश्वरी लिहिली, त्या ज्ञानेश्वरीला आहे. आणि अशा काळामध्ये बलात्कारी बाबा आसाराम बापू सारखे लोक त्यांची पालखी काढत आहेत आणि ती पालखी मी आता बघितली आहे. तर वारकऱ्यांना विनंती आहे, संत ज्ञानेश्वर महाराज समाधी कमिटीला विनंती आहे, देहू येथील संत तुकाराम महाराजांचा जो डोंगर भंडारा ट्रस्ट आहे त्याला विनंती आहे, शिळा मंदिर समितीला विनंती आहे, तुकाराम महाराज यांच्या वारकरी संस्थेंना विनंती आहे, सगळ्या खऱ्या वारकऱ्यांना विनंती आहे की तुम्ही लक्ष द्या. मी तुम्हाला तो व्हिडिओ फोटो जोडून दाखवतो की या ढोंगी लोकांनी कसं आपल्या संस्कृतीला, वारकरी संप्रदायाला गालबोट लावण्याचं काम चालू केलं आहे आणि हे थांबलं पाहिजे, याचा जाहीर निषेध मी इथे नोंदवत आहे. तुकाराम महाराज म्हणले होते, ऐसे कैसे झाले भोंदू, कर्म करून या म्हणती साधू, डोळ्या लावून या अंगा लावून या राख, डोळे झाकून या करती पाप. आणि असे पाप करणारे हे ढोंगी लुबाडू लोकांची पालखी बंद झाली पाहिजे. जे खोटे संत आहेत, आसाराम बापू सारख्या बलात्कारी बाबाचा निषेध मी जाहीर करतो आणि माझ्या शब्दावर कायम राहतो. हे तुम्ही सत्यता पडताळून पाहण्यासाठी मला फोन सुद्धा करू शकता. माझा नंबर आहे 8180941255. डबल सांगतो, 8180941255. देहूपासून आळंदीला आलो, आळंदीवरून आता नाना पेठेत ज्ञानेश्वर माऊलींचा पहिला मुक्काम जिथे आहे तिथे जात आहे. आणि पूर्ण वारकरी संप्रदायाची आपली खरी वारी, तुकाराम महाराज, नामदेव महाराज, संत ज्ञानेश्वर महाराज, सोपान महाराज, चांगदेव महाराज, निवृत्तीदास महाराज, त्याच्यानंतर ब्रह्मचैतन्य एकनाथ महाराज, अशा खऱ्या संतांच्या वारीमध्ये सहभागी झालेलो आहे. पण ह्या खोट्या वाऱ्या, आसाराम बापूची वारी बंद झाली पाहिजे, हे पुन्हा एकदा सांगतो. धन्यवाद. रामकृष्ण हरी माऊली, जय शिवराय, जय महाराष्ट्र.
जय.